हा बस.
आहे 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 आहे.
तोंड तोंड गेले.
नाही ना, आहे आहे.
पहिलाच चालत चालत चाललो ना, पहिलीच हमाल दे धमाल काल कमाल. आपला जेवणासाठी चिंबोरे हात, मास, जिताडे असा मिक्स कालवण असणार आहे आपला म्हावऱ्याचं कालवण.
थंडा थंडा हे मामाचा ना
आंबट आपला उकालला एकदम. तर नमस्कार मंडळी, मी ganesh koli, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या पुन्हा एकदा आग्रामध्ये स्वागत करतोय. तर मंडळी आता पुन्हा एकदा उतरतो मी एक व्हिडिओ तर आपण धमाल बघितली असेल, धमाल माशाचा कमाल, हमाल दे धमाल. आणि पुन्हा एकदा आता चाललो, सगळी आमची मंडळी परत एकदा उतरताना दिसतंय.
पिशव्या घेऊच्यात ना.
हा मग
ऑलरेडी तिकडे आपण धंदा टाकलेला आहे वावरा.
पिशव्या मग काय
आणि या व्हिडिओमध्ये कदाचित या व्हिडिओमध्ये तुम्हाला recipe सुद्धा बघायला भेटू शकते. चला पायाला चिंबोऱ्या लागतात जाम, चान्स भेटला तर एक चिंबोऱ्यांची व्हिडिओ पण यांच्या रेग्युलर तुम्हाला बघायला भेटेल.
दोन चावल्यान
वायसा चिखल या केला ना का अजून फायदा होतो.
म्हणून तर बोलवलं सामान वाटलं.
बघा बघा
आपल्या शेती कशा करतात उचलताना घालतात नाही. अकरा तोंड आहे तिचा. थांब आहे, थांब रे, तुम्ही नका आलो.
मी नको आलो, थांबा.
इब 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 अकरा इब चालली, ती चालली.
का म्हणतो नाही, थांब थांब, बसू दे आधी, बसू दे.
हा बस.
चल बसा.
चलो चलो.
एकदा एकदा दोघं
आहे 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 आहे.
तोंड तोंड गेले.
नाही ना, आहे आहे.
इंडिया जिंकली, इंडिया जिंकली,
इंडियन पाहिलं मारली त्याला.
इंडियाने फायनल मारले, फायनल मारले,
तो थैली मिळालो. निघाल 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 निघाल
चाल मग, चाल चाल. काय
पिसून टाक, पिसून टाक, पिसून घे.
इंडियाने फायनल मारले पिशवीचे.
नाही का बघ,
थांब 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 थांब, थांब, थांब. बाबा लिवलाच काटा निघत लागला वाटते तू.
दुसरे का बघ.
थांब, पिशवी नाही, पिशवी नाही ती.
आठ टाक नाही तर
अच्छा दिसतात, लक्षण लक्षण घ्या, ते आहेच ते काय नाही केल्या.
समजा
कशी पहिलीच गावली म्हणजे तू समजा, तू नाही समजा.
तू नाही समजा.
पहिलाच चालत चालत चाललो ना, पहिलीच हमाल दे धमाल काल कमाल. कोणाला तरी दिसली ताडी टाकते पिशवीन.
मासा आहे का जितारा आहे का समजा नाही.
तर असा राहिला असं तुला असं बाई सारखा.
नाही ना, सापाचा पलाला असतो तो. जिताडे जिताडे
ही काय बारकी आहे.
काय बोलताय जितारा आहे तरी
समज नाही तुला, तवरा मोठा नाकवा तुला शेंगतय.
सॉरी असं
गेला.
ला
जावा मी होता तो काटा तर मारला.
ते हल्ली ना, हल्ली का दिसत जोरात हल्ली ना आताच दिसत.
हे पकडता ये आली आली डांग यायला.
आता थांब, आता थांब,
हे टाक खिलखिल नका थांबे, आमची दाबू दे.
थांब, दाबू दे पागात.
त्यांची बसलाय त्याच्या फक्त
जागा ये सुकाय आज जाईल टकर लगेच. ए एकदा ते थोडं थोडं करेल निघाल तक्र.
प्रशांत असं आपटे चिबट लागले पाहिजे हाताला.
प्रशांत प्रशांत टाकते का?
ये
ही पण टोकली.
ती तया ठोकतोय.
नसत आहे बाटल्या ठेव
यो मासा लागेल.
मासा आहे, मोठा मासा आहे.
मारू नका. दिसतात लगेच नाही.
कोणती जमणार?
ना मोठे असे लगे पळाले आहेत.
जिताऱ्यात बारक्या तक्र पाक मार तक्र.
हात हात
चावली चावली उठला.
हे पक्का गरुंडा आहे मासात यान काहीतरी हाय जितारी असेल ना तर
एका हाय मासा
अंगाशी येईल का?
हे रे चापला.
हे जितारी आहे ही बघ उरल आता. नाही मासात ही बघ गेली जिताऱ्यात.
तिची त्याच्या खाली येतील मग ना आतमध्ये ढकल त्यांची.
या बघ का, ये बघ त्यात तक्र जाऊ दे तू प्रश्न हात लाव थांब.
नाही नाही मी आटाकले पागान.
थांब थांब.
चला पागा वर गेलो.
ही बघ गेली.
मग
घे आता वर
वर वर थांब मला निघू दे पहिला.
मासा येतील बघ.
डायरेक्ट पिशवी कर, पिशवी या डबा.
थांब थांब थांब.
बाय अटकले,
यो कर, यो कर, वर वर वर. मासं खाली चिखल बसला.
बाय अटकले.
घे तू घे जितारे मासात मासा
जिने आहे ना, जीत आहे ना, जितारा पाहिजे होता रे खाली. जीत मस्त आहे.
ते चाललं पाहिजे, ते करायला जास्त असतील. एकटाच बघून काय सगळं दिसणार नाही.
जितारी बारक्या.
असं जामत चल बरोबर आहे.
मासा वरीन वरीन घे होता.
हा वर
जे वरे
ते टबान घे, टबान घे.
वरी घे पुरं.
घे कर लगेल
कल्याण.
हम आता चालवले आगे.
ये बघ बघ कैसा माल है कैसा.
घे चल, काढ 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 काढ. हे टाक टाक चल. मासा संध्याकाळी ठेवायचा.
हर्षल एक माल द्या कोणतरी.
आम्ही आया पाहिजे जास्त
डबा होता तयार.
मासा टबान करा तिथं करा.
आया दिसेल पण डायरेक्ट जितारा. आया पाणी कमी आहे ना, डायरेक्ट दिसेल.
लय जा लागता.
असं आहे बा.
मासा मास नको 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 दे.
मास
ते काय जितारीच आहे का ती तार पण नाही. अच्छा.
हा तार पण आहे, तार पण आहे.
हे चाल करू मासा सगळं भारी बिद्दल.
काय आता काय ठेवलास?
काय रे यार शी. रे बाबा त्या काय रे वल्गन आली, वल्गन आली काय रे वल्गन आली.
हे घे, हे घे, हे घे. ए, जा फारशील.
मस्त आता आपण मच्छी वगैरे पकडून आलोय. तर थोडीशी काय आता भूक लागली त्याच्यामुळं बनवा आपले काहीतरी आंबट मासे चिंबोऱ्याचा मिक्स असा आंबट वगैरे बनवू काहीतरी. तर माणसं आपले हे रांदे आणलं ना बाहेरशी, हे दोन्ही साफ, हे दोघं जण बघताय कसं मच्छी साफ करण्याने दोघांचा आहे ना हात नाही धरू शकत कोण.
फ्रॉड मछुआरे, फ्रॉड मछुआरे ते.
बघा ही पद्धत बघा कैचीशी कापताय, हा टॅलेंट आहे
तो फकीर आहे.
चालते कायची?
यो टॅलेंट ना त्याचा टॅलेंट बघा, तो बघा खतरनाक टॅलेंट बघा.
चालते थोडी थोडी.
कातुक्षी
आतुक्षी कशी
दे कायची बघू.
कातुक्षी धागा नाही का हो?
वा जबरदस्त
शपथ नाही तर.
ए थांब थांब पप्पा, जा ये जा मग.
कडक. आपण साफ करू, टेन्शन नाही समजा, पटापट साफ करू.
तो माहितीये का आपला पार्सल आहे तो अगोदर.
इकडं बघा उरण रेल्वे, उरण रेल्वे चालली. या मासं कावाला या मास मास मास. हे बघ मस्त साफ करतान बिचार, लय मेहनत घेतात म्हणजे भयानक. ते करपाल नाही येतल्या काय रे.
ए चला ते पागाला करपाली.
आमचं तिकडं मासं साफ करायचं काम चालू आहे ना.
हे माझं नाही.
आमची जी गॅस आहे ना, ही गॅस, ही आमची गॅस बघता ही आम्ही डीप सीला नेलेली. मग तो आमचा अजय कोहली नावाचा जो अँगलर आहे त्यांनी ती ठेवली, जिथून पाणी उडतंय ना आपला लाटांचा, त्यावर ती अख्खी गंजावली हल्ली.
गावाचं नाव काय त्याच्या?
गावाचं नाव तो रोडपालीचा आहे का केलवण्याचा आहे तो अजून कन्फर्म नाही.
येबू येबू का चाललंय?
तर ही ती शेगडी, मग त्याला समजायला पाहिजे का त्याने शेगडी ही गंजवलेली आहे.
गजवली.
ह्यो असं हर्षद बोलतोय.
ए रोहित, एक टोप दे ना मला, टोप दे.
बघा कसा मस्त मावरा साफ केला आहे. अजून जितारी साफ करताना ही दोघाही कष्ट घेतले ना, कष्ट खरं तर आम्हाला म्हणजे यांच्या अगोदर घास खावायला लाज वाटल.
हा ठीक आहे.
तरी यांना उपाशी ठेवू.
चिंबोऱ्या चिंबोऱ्या उपट
नाही नाही, अख्खाच अख्खा.
हे नको हे
आपला जेवणासाठी चिंबोऱ्या हात मास जिताडे असा मिक्स कालवण असणार आहे आपला.
याचा म्हणजे याचा मसाज चालू असतंय.
बघा जिताडा कैचीशी साफ करायची पद्धत आहे आमची.
मामा काका वर मसाज करते ती.
ओ हो हो हो, जिताडाचा काटा कैची तोडू शकतोय.
मामा काका वर मसाज करतो त्याची.
मोरतो लवो काटा मोरल तो. कसा मस्त साफ झालाय आपला एकदम जबरदस्त मिक्स मावऱ्याचं कालवण.
झालं दर्शन अंगणवाडी.
मासं धुवाळा एकदम जबरदस्त आपला,
धुवायचा रसा.
थोडं लिंबू सांगायचं नाही पहिला.
आम्ही
क्रिश गेलाय बघ, क्रिश.
हा लिंबू सांगू.
कणान गेलाय.
चकाचक एकदम धुवलन.
धुलं चकाचक. चल
बनवायला सुरुवात, बनवायला आज कुक स्पेशल असणार आहे.
शेप मागवलाय.
बाहेरची शेप मागवला डायरेक्ट, जसा मागच्या वेळी आपल्यासोबत दुबईची शेप आलता. यांच्या कंट्रीचा नाव नाही माहिती आपल्याला, पण जर recipe खाली ना का माणूस गावात राहील, गावात नुसता. ते बघ बघता ही आता ही पद्धत बघा.
ना.
ही खास वाण्याची आणि या पद्धत आहे, होळीची पद्धत.
हॅलो, काय रे आला?
बघा त्याच्यामध्ये मासं डायरेक्ट टोपान टाकलं, कोशिंबीर वगैरे सगळं टाकला त्याच्यात आणि त्याच्यातच मसाला.
हा, मग एक काम कर, 2-3 लिंबू आण.
आणि थम्सअप सांग, थम्सअप.
हा, थम्सअप चांगला आहे, 2 लिटर.
आता काय पप्पा तो
याला होते का?
तिखट लागेल काय तुम्हाला?
काय थांब जरा, थांब, मी कृष्णला फोन.
नाही रे रोहित.
बघा कसा एक टोपानच सगळा घेतलाय बघा, सगळा कालवाला डायरेक्ट सगळा टोपानच घेतला, तेल पण त्याच्यातच टाकला,
हॅलो
आला लसूण पेस्ट पण टाकली, सगळं टाकलं.
हे मीठ द्या तुमच्याकडे असेल.
चला आपला मस्त आता बघताय सगळा एकेच टोपान घेतलाय, मीठ आणला, मीठ पण आणला फायनली.
घे चल.
घे रे.
यो यो हा जा खा आता.
आता सगळंच खा.
चल.
हे बस जायला लागला तर टाकतील ते.
चल.
टाकला आता सगळा आता.
दात धुता तिकडे.
हे बघ बघताय ही कशी पद्धत आहे,
हॅलो,
पप्पाला सांगा तुम्हाला.
ही जरा वेगळी पद्धत आहे. आंबा बिंबा कापलाय मस्त एकदम.
थंडा थंडा हे मामाचा ना.
नाही, मच्छी मच्छी जेवताना.
ही जरा आज जरा एक वेगळीच पद्धत भेटली बघायला, बोटीवरची पद्धत आहे.
पाठव, ते पाठव दिले, फोटो काढून पाठव, मी करतो पटापट.
सगळा टाकला त्याच्यामध्ये,
हा मग थांब थांब जरा.
डायरेक्ट एकदाच
सगळा मिक्स केलाय.
काय
बोटी व्हायचंच बनवतात डायरेक्ट एकदाच पाणी मीठ टाकून.
ए,
हे बघ उकाला.
बरं जा, तुझा येईल फोटो, जा.
हे बघ त्याच्यात पाणी, कारण आपला रस्सा पाहिजे त्याच्यासाठी पाणी.
अरे इकडे ये. अरे इथं उभा राहा, कुठं तिकडे. थांब ना, थांब ना. अरे थांब ना, मम्माला हे
घे रे चल.
बस.
करतो, थांब
हे रसा कधी लागतं ते पिणार नाही ना, मग फेकायला लागेल त्या.
हा
थांब जरा, थांब
जास्त नको रसा ठेवू.
चला मस्त आता मॅरिनेट करून त्याच्यामध्ये टाकला पाणी, आपला रस्सा बनवायचा एक कडक
ए तू चल, आपलं काम, आपल्याला जायचं आहे.
तर पेटव गॅस तो ठेव.
एकदम.
थांब थांब रे जरा. ते आला मम्माचा फोन आला, थांब रे.
चला म्हणजे डायरेक्ट आली कुकचा काम डायरेक्ट झाला, चांगला काय झाला. आता फक्त उकलवा. बघा आता आपला शिजायला मस्तपैकी आता उकल घेऊ. चला झाकण दिला, आता भरपूर वेळ त्याच्याकडं बघायचाच नाही. आता डायरेक्ट आनंद घ्यायचा खावाचा, इथं आग्रावर जेवणाचा आनंद घ्यावाचा डायरेक्ट.
बाय बाय, जा मामाच्या.
बघितली कशी पद्धत आहे, सर्व एकत्र कालवला, म्हणजे मी स्वतः पहिल्यांदा बघितला, सर्व एकत्र कालवला आणि नंतर त्याच्यामध्ये सगळा तो पूर्ण मॅरिनेट केला.
जा जा तुझं काम आहे, जा बाबू. मामा या, पप्पा याला नाही या. सोड याला.
जशी कोणाला माहिती असेल एक पोपटी म्हणजे आपण जी अशी पोपटी बनवतो तशी उंबाडी बनवतात गुजराती, तसं पूर्ण शिंगा बिंगा सगळा मसाल्यामध्ये कालवतात. तसेच आज तो आहे ना सगळा कालवला एकत्र मसाल्यामध्ये पूर्ण, म्हणजे आंबा कापला होता त्याच्यामध्ये, मिरच्या कोथिंबीर वगैरे सर्व सर्व एकत्र कालवला आणि नंतर त्याच्यामध्ये पाणी टाकून आपण नंतर टाकतो जेव्हा मसाला वगैरे थोडा मॅरिनेट करतो किंवा मसाला मिक्स करतो आला लसूणमध्ये तेव्हा.
डबल ए
आपण एक डायरेक्ट पहिल्याच टोपामध्ये सगळं मिक्स केला आणि डायरेक्ट गॅसवर ठेवला, तर तो उकलवू आणि मस्त घेऊ खावाला.
याला देऊ वाजू
जवळजवळ आपला आंबट झाला असेल.
पाणी डोल्यांचे आपले
एक कधी कागद केलं.
धर.
ए खरा सांग बाबू, बाबू खरा सांग, खरा सांग काय केलंस तुम्ही?
हे काम 25 आहे, 25 आहे.
ते जाऊ दे, ते जाऊ दे, 25 नको, खरा सांग काय केलास?
जबरदस्त जबरदस्त.
हा खरा सांग, खुमाटेला वाचायला बाबू.
कसा उकालते हे बघा, कसा आंबट आपला उकालला एकदम जबरदस्त. कलर बघूनच फॅन.
थांब डोल्यान टाकतो.
अरे तांबे काय गेले त्या?
कुक आपला, कुकची एक वेगळी पद्धत
तिकडे ना
तुझा मीठ येतो उडवतोय.
आपल्याला बघायला भेटली.
हे नको.
जायला जायला तू टेन्शन करू नको.
चला आता आपलं जेवण झालंय मस्त. आता आपली मंडळी पण जेवायला तयार झाली, कारण या जेवणाची मजा आहे ना ती इथंच घेता येईल तुम्हाला आग्रावर.
मंडळी जेवायला तयार झाली.
हा मग बोलतो 2 दिवस मी आतीकडे बसतो, मग 2 दिवसांनी आपण बोलू काय घेवायचा काय घेवायचं ते आपण बोलू.
चला जती प्लेट आता बसू खावाला. भूक कसा झालाय एकदम शिजलाय तर एकदम जबरदस्त भारी आहे, कडक आंबट मिक्स मावऱ्याचा आंबट चिंबोऱ्या त्याच्यामध्ये आहेत, जितारा आणि इंग्लिश मासा.
जर पेपर त्याने आता तुला सांगतोय, त्यांनी सिडकोनचं काढलं, पाणी पिकलाय म्हणून तो तरलाय.
तर जेवायला बसून आम्ही आता संपवतून जबरदस्त झालाय, एकदम भारी झालाय. आग्रावरचं जेवण म्हणजे खतरनाक होता आणि झालाय पण तेवढंच भारी. आम्ही संपवतो आता, कारण भूक लागली आम्हाला, परत मच्छीला उतरायचं आहे. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटले तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
कोण आहे
चला बाय.
मोठो?
चला आता जेवायला करतो सुरुवात, कारण भरपूर उशीर झालाय.
त्यांना मीठ टाक, त्यांना टाक पक्का, त्यांचे टाटा टाक.
नाही नाही नको, बस बस बाय, मस्त झालाय, बाहेर झालाय. हे वेगळे पद्धत तर जेवण होता आणि ती कुकणी बनवला. डायरेक्ट पहिलंच गॅसवर ठेवायच्या आधी कुकचा काम खपला चांगला, डायरेक्ट उकल जा ना जेवायला जा. जेवायला घेतलाय भारी एकदम, जितारी वितारी भारी शिजली.
तुझं काम तेवढाच असतंय.
हे बघा.